नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्षामध्ये काही गोष्टी ह्या घडल्या तर त्या आपण अशुभ समजतात. तर त्या अशुभ गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तसेच त्या अशुभ गोष्टी ज्या आहेत त्यावर काही उपाय आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर पितृपक्षामध्ये आता शेवटचा आठवडा सुरू झाला आहे. पितृपक्षात कोणत्या गोष्टी घडल्या असता त्या शुभ मानाव्यात याबद्दल आपण आधी थोडी माहिती पाहिलेली आहे. तसेच कोणत्या अप्रिय घटना आहेत ज्या पितरांचा रोष आपल्यावर ओढावू शकतात तेही आपण जाणून घेऊयात. तसेच हा दूरदोष करायचा असेल तर तर यासाठी आपण काही उपाय आहेत ते पण पाहणार आहोत. पितृपक्षातील पंधरा दिवसात आपले पूर्वज अर्थात पितर आपल्या वंशजांच्या भेटीसाठी पृथ्वीलोकात परत येतात अशी आपली श्रद्धा असते. आपल्या पितरांना गती मिळावी म्हणून आपण श्राद्ध करतो, दानधर्म करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो. तसेच काक स्वरूपात येऊन त्यांनी प्रसाद ग्रहण करावा अशी आपण विनवती क विनवणी करतो. मात्र तसे झाले नाही तर पितर आपल्यावर नाराज होतात असे आपली मनात साशंकता निर्माण होते. या संदर्भात काही गोष्टी किंवा काही माहिती तुम्हाला उपयोगी पडू शकते. पितृदोष दूर होण्यासाठी पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी केले जातात. मात्र तसे करूनही पितृदोष दूर झाला नाही हे कसे ओळखावे? तर घरातील व्यक्ती सतत तणावाखाली असते. अथक प्रयत्न करूनही व्यवसायात नुकसान होते. करिअरची वाढ थांबते. वैवाहिक जीवनामध्ये संघर्ष वाढू लागतात. तरुण तरुणींच्या विवाहामध्ये अडथळे येतात. जेवणात केस येणे, दगड येणे, अन्न कुजणे ही लक्षणे देखील पितृदोष दर्शवतात. तसेच स्वप्नात पितरांचे दर्शन घडते, परंतु स्वप्नातही ते नाराज दिसतात, रडताना दिसतात. यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळते आणि घरात नैराश्य पसरते. कोणतेही शुभकार्य सुरू सुरू करायला गेल्यास अडथळे येऊ लागतात. शुभकार्याच्या दिवशी घरात वाद, भांडण, तंटा सुरू होतो, मारामारी सुरू होते किंवा काही अशुभ घटना घडू लागतात. आनंदाचा प्रसंग दुःखात बदलतो. मूल होण्याच्या अडचणी येऊ लागतात. पितृदोषावर श्राद्ध काळात काही करावयाचे उपाय आहेत तेही आपण पाहूयात. तर अशी काही लक्षणे आपल्या मानवी जीवनामध्ये दिसू लागल्यास पितृदोष आहे असे समजावे. अशा परिस्थितीत पितरांना लवकरात लवकर प्रसन्न करण्याचे काही उपाय आहेत. दान करा, गोदान करा. तसेच गाईचे दान करून शक्य नसेल तर गाईला नियमित चारा पाणी द्या. पितरांच्या शांतीसाठी विधी करा. कावळ्याला तसेच गाईला अन्नदान करा. भगवान शंकराचे ध्यान करा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा रोज जाप करा. तर यामुळे तुमच्यावरचं जे काय पितृदोष आहे हे निवारण होऊ शकतं. तसेच तुम्हाला ही माहिती कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की कळवा.